श्रीकृष्णाने सांगितले या चार परिस्थितीमध्ये कसे वागावे. मित्रांनो, आपण सर्वजण लहानपणापासून श्रीमद bhagavtgita वाचत आलो आहोत. शालेय अभ्यासक्रमातही याचा समावेश करण्यात आला आहे, जेणेकरून मुलांना गीतेच्या शिकवणीबद्दल काही माहिती मिळू शकेल. यात एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, जे संस्कृत भाषेत लिहिलेले आहेत. आता त्याचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणात आपल्या कुटुंबातील सदस्य, गुरु आणि मित्रांना युद्धासाठी तयार झालेले पाहून अर्जुन व्यथित झाला आणि युद्ध करण्यास नकार दिल्यावर भगवान श्रीकृष्णाने त्याला जीवनातील विविध पैलू, कर्तव्य आणि धर्म यांचे ज्ञान दिले. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की आत्मा जन्म घेत नाही आणि मरत देखील नाही. आत्मा अविनाशी आणि अमर आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे जुने कपडे टाकून नवे कपडे घातले जातात, त्याचप्रमाणे मृत्यू म्हणजे केवळ आत्म्याचं शरीर बदलणे होय. कर्तव्य बजावणे हाच खरा मनुष्य धर्म असल्याचेही ते म्हणले आहे. यामध्ये मोक्षप्राप्तीचे मार्ग देखील सांगितले आहेत. चला सविस्तर जाणून घेऊयात. गीतेच्या शिकवणीनुसार संकट आल्यावर प्रामाणिक राहा, संपत्ती आल्यावर साधे राहा, अधिकार मिळाल्यावर नम्र व्हा आणि राग आल्यावर शांत राहा. याला जीवनाचे व्यवस्थापन म्हणतात. तर मित्रांनो, श्रीकृष्णाने या चार परिस्थितीमध्ये कसे वागायचे आहे ते आपल्याला सांगितले आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, पहिलं म्हणजे जेव्हा समस्या उद्भवतात तेव्हा प्रामाणिक राहा. गीतेच्या शिकवणीनुसार सत्य आणि धर्माचे पालन केले पाहिजे. परिस्थिती कशीही असो, संयमाने आणि प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडण्यावर भर देण्यात आला आहे. श्रीकृष्ण गीतेत सांगतात की जो माणूस सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालतो त्याला शेवटी यश नक्की मिळतंच. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा पैसा येतो तेव्हा साधे राहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की समाधानाने आणि साधेपणाने जीवन जगणे हीच खरी समृद्धी आहे. पैशाचा योग्य वापर आणि साधी जीवनशैली अंगीकारण्यावर भर देण्यात आला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अधिकार दिल्यावर नम्र व्हा. गीतेच्या शिकवणीनुसार नम्रता आणि अहंकारापासून दूर राहण्याचे महत्त्व सांगितले गेलेले आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला शिकवतात की खरा नेता तोच असतो जो आपले कर्तव्य नम्रतेने आणि सेवेने करतो. अधिकार आणि सत्ता मिळाल्यानंतर माणसाने कधीही अहंकार राहू नये असेही त्यांनी सांगितले आहे. तर चौथी गोष्ट ती म्हणजे राग आल्यावर कसं वागावं. तर मित्रांनो, राग आल्यावर शांत राहा. गीतेत क्रोध हा एक प्रमुख शत्रू मानला गेला आहे, जो विवेक आणि निर्णय क्षमता नष्ट करतो.
श्रीकृष्ण म्हणतात की क्रोधामुळे विनाश होतो आणि माणसाने रागावर नियंत्रण ठेवलेच पाहिजे किंवा ठेवावेच. मित्रांनो, माणसांना कोणत्या परिस्थितीमध्ये कसं वागावं हे समजलं की आयुष्य अगदी सोपं आणि सुखरूप होऊन जातं. तर मित्रांनो, या चार प्रसंगी श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे वागा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे सुंदर मोटिवेशनल विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.